माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वात लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अत्यंत चांगले घवघवीत यश मिळाल्यामुळे राष्ट्रवादी पक्षाचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामध्ये मोठा उत्साह आहे आता अनेक पक्षातील मोठे मोठे नेते पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत तिथं आपल्या सगळ्या कारण आपल्या पत्रकारांमध्ये बोलावं आणि माझं ऑफिस माहीत झालं पाहिजे आणि या ठिकाणी उद्धव भोले की पत्रकार परिषदने काय पण एक औपचारिक चर्चा आपल्यासोबत करावी की चांगल्या पद्धतीचं यश आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पवार साहेबांच्या नेतृत्वात अनिल जैन पाटलांच्या नेतृत्वाखाली नेतृत्व मिळालं आणि त्याचा एक आनंद आमच्या कार्यकर्त्यां मोठा उत्साह आहे आणि आता आम्ही आजपासून या कामाला सुरुवात करतोय या अठरा तारखेपासून जिल्ह्याचा दौरा करतोय भरत आहे शेतकऱ्यांच्या बांधावर थेट जाणार आहे तसेच वर्धापन दहा वर्धापन दिन दहा तारखेला आहे आणि त्याच्या आधी परत आम्ही कामात करून भेट दुण घेणार नाही म्हणून आपल्याशी भेट दुण भरली चर्चा व्हावी आणि हा आमचा जो काही आनंद आहे तो हा आनंद विविध करण्यासाठी आपण सगळे एकत्र भेटावं हा असा आमचा उद्देश होता आणि आता भविष्यातमध्ये आम्ही उद्यापासून अकरा तारखेपासून वर्धापन दिन झाला की अकरा तारखेपासून आम्ही विधानसभेच्या तयारी लागणार आहोत आम्ही आजपर्यंत आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये भूतभूत प्रमाणात केल्या परंतु काही ज्या काही ठिकाण आहे असतील त्याचा गावगावातून आढावा घेणं तसंच शेतकऱ्याला भेटणं शेतीच्या बांधावर जाणं शेतकऱ्यांकडून त्यांच्या जा ज्या अडचणी आहेत त्याच्या संदर्भात आम्ही सत्तावीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंच आहे की आमचं म्हणणंच आहे की देशामध्ये देशात सोडल्या राज्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे आता अनेक आमच्या जवळच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्महत्या केल्या आमच्या एका कार्यकर्त्यांनी के आत्महत्या केली किंवा कुठल्या सोडून जवळ तर त्याचं तेच कर्ज झालं होतं आणि आता शेतकऱ्यांची मोठी अडचण अशी आहे की त्यांच्याकडे आता शेती करणं की कर्ज पीक उपयोग की कारण शेतीला पैसा नाही आहे तो पैसा शिथरा नसल्यामुळे ते बँका त्यांना आता कर्ज द्यायला तयार नाही तर त्यांना तर त्यांचं पहिलं कर्ज आहे आता कर्ज मिळत नाही की शेती शेती निकाला म्हणजे बी भरणाला शेती मशागतीला पैसा नाही आहे तर तेव्हा त्यांना आता नवीन कर्ज बँकाने ताबडतोब तात्काळ हे कर्ज दिलं पाहिजे याच्यासाठी कलेक्टरला आम्ही निवेदन दिलं आणि वीस तारखेपर्यंत अकरा ते वीसपर्यंत हा जिल्हा दौरा करून आम्ही आयुक्तालयासमोर आंदोलन छेडणार आहे की सर तोपर्यंत आम्ही त्यांना पत्र दिलंच आहे पण कर्जमाफी झाली नाही शेतकऱ्यांना जर त्यामुळे तो नवीन कर्ज मिळालं नाही तर त्या प्रश्नासाठी विभागीय आयुक्तालयासमोर आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार वतीने मोठं आंदोलन छेडणार आहे बरे शेतकरी जे आहेत शेतकरी असे अनेक शेतकरी आमचा संपर्क करतात रोज मला कमीत कमी दहा तरी शेतकऱ्यां ते फोन येत असतात या बँकेत कर्ज फायदेली कर्ज देत नाही शेती कशी करायची आणि ठिकाणी व आम्ही असं शेती गहान खत करून दिलं गहन खत करून दिल्यानंतर मॉर्गेज करून घेतला तीन तीन महिने जर बँका कर्ज देत नसतील तर शेतकरी आत्महत्या करायच्यानंतर काय करतात आंदोलन करणार तर त्याच्यासाठी मोठं आंदोलन करणार आहे आणि आम्ही त्याच्यासाठी आव्हान करतो शेतकऱ्यांना की ज्या शेतकऱ्याला त्रास होत असेल ज्या शेतकऱ्याला बँक कर्ज देत नसतील किंवा जो शेतकरी आता आत्महत्याचा विचार करत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा जी ला काँग्रेस पक्षाला आम्ही जिल्हाध्यक्ष आमचे कार्याध्यक्ष आमचे आहे आम्हाला त्यांनी संपर्क करावा त्यांची मदत आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करू त्यांना त्यांच्या अडचणी सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू कारण आमच्या दहा जूनच्या वर्धापन दिनानिमित्त हेच आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न फक्त आम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न गणपुड जायचे